मित्रांनो, हे हरभऱ्याचं फक्त एक झाड आहे. ह्याला फुटवा बघा किती भयानक फुटवा होते. ह्याच्या प्रत्येक फांदीतून एक एक फाटा निघत आहे आणि याची शेंडा खुडणी पण झालेली आहे. हे लक्ष करा. हे वरचा शेंडा खुडला तरी खुडला किंवा नाही खुडला तरी काही फरक पडत नाही, कारण हे बघा परत याचा आपण शेंडा कधी खुडतो, याचा खुडतच नाही ना आपण, फक्त याचा खुडतो, मग हे तसंच राहते. तर हरभऱ्यामध्ये असं काही नाही की शेंडा खुडावाचा असं काही नाही, ते ऑटोमॅटिक पुन्हा फूट करते, हे लक्षात घ्या. आता बघा हे ह्या झाडांना सगळ्याला फूट कसली व्हायली. आता ह्याला पंचवीस का सव्वीस दिवस झालेले आहेत. बघा हे जोडवळ पद्धतीनं आहे. याच्या आधी पण आपण व्हिडिओ टाकला याचा. याला पहिलं पाणी दिलेलं आहे आपण. हो का, हे बघा अशा प्रकारे वल झालेली आहे ह्याच्यात, याच्या बुडाला. आता ह्याला एक नंतर एक पाणी द्यायचं चाळीस दिवसाच्या अगोदर, म्हणजे ज्यावेळेस फुलं लागणार आहेत त्याच्या अगोदर आपल्याला याच्यावर नॉर्मल आळी वगैरे दिसाल ती म्हणून एक काल आपण याची फवारणी पण केली आहे. एकोणीस एकोणीस बुरशीनाशक, कीटकनाशक आणि एक मायक्रोन्यूट्रन्स असं फवारणी केलेली आहे. अगोदर पाणी दिलो आणि नंतर फवारणी केलेली आहे, कारण त्याच्यामध्ये म्हणजे वल पण आवश्यक असते ना. वल कमी असल्यास मग फवारणी करून तर काय फायदा, त्या म्हणजे पिकाला पण घ्यायला थोडं हे लागते. फूट तर व्यवस्थित करायले. आता हे एवढं अंतर झाकते का नाही बघू आपण. हे चार फुटाचे बेड आहेत, म्हणजे दोन्ही सऱ्यावरचा जो सेंटर आहे तो चार फुटाचा आहे. टोकन यंत्रणा आपण पंधरा किलो बियाणं टोकन केलेलं आहे ह्याच्यात. फूट सध्या तर व्यवस्थित आहे बघा, आणि मर अजिबातच नाही बरं का, मर नाही झाली याची. आणि हरभऱ्याला पाणी देते वेळेस कितीही पाणी द्यायचं नाही, आपलं स्प्रिंकलरनं एक तीन तास ठेवलं तर भरपूर झालं पाणी. अति पाणी दिल्यानं पण हरभरा बिघडू शकते बघा. आणि आजकालचे जे व्हरायटी आहेत, आता हे आपलं जॅकीचं आहे, आता इतर पण भरपूर व्हरायटी आहेत, त्याच्यामध्ये पण अशीच कंडिशन आहे. फक्त एवढंच की ही जॅकी ब्याण्णव अठरा आहे ना, हे आपल्या महा मराठवाड्यात महा म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडंच येऊ यायचं आहे आणि वातावरणाला पण एकदम मॅच होते, पाणी असो किंवा नसो याची उत्पन्न क्षमता चांगली आहे. हो का, कुठं कुठं तर आहे ना भयानक फूट करायला आणि दाटा वगैरे अजिबात नाही बरं का. एका ठिकाणी एका ठिकाणी फक्त दोन बी आहेत किंवा मग एका ठिकाणी एक बी आहे फक्त. हे बघा, हे एकच बी आहे. आता हो का, इथं पण हो का, हे एकच बी आहे, याला फुटवा बघा, ध्यान करा, हे एकच बी आहे.
हो का, खालबुडातून बघा, हे एकच झाड आहे, एका झाडाला एवढा फुटवा निघाला आहे सध्या. हे बघा, जास्त प्रमाण तर एका बियाचंच आहे. फक्त गवताचं नियोजन तेवढं करत जावा, कारण याच्यामध्ये आपल्याला तणनाशक फवारता येत नाही. आणि अजून एक गोष्ट, ही मध्ये मध्ये तुम्हाला ज्वारीची झाड धाटं दिसतात काय हो काही, हो का, हो का, इथं आहे असं म्हणजे आतमध्ये हे कसं होतं, हे नैसर्गिक पक्षी थांबे बनतात नंतर, ह्याच्यावर नंतर चिमण्या वगैरे थांबतात आणि आपल्या हरभऱ्यावर पडलेल्या म्हणजे आळी वगैरे कीटक म्हणजे काय म्हणतात ते, म्हणजे त्यांना जे खात्यात ना त्यांनी आपण ते आळ्या असतात ती माशा वगैरे म्हणजे काय वर गोंगते ते खात्यातच ना पक्षी, तर त्याच्यामुळे ते विकत आणून ते म्हणजे मध्ये लावण्यापेक्षा आहे ना आपलं झाडाचं तयार करायचं, म्हणजे थोडक्यात आपलं झाड त्याच्यामध्ये वाढते आणि त्याच्यावर येऊन बसतात त्यांनी, त्याला पक्षी थांबे आपण ते बाजारात पण भेटतात, मग त्याच्यापेक्षा हेच चांगलं ना खर्च करण्यापेक्षा. मित्रांनो, हरभरा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. धन्यवाद.